जय हिंद मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, वनरक्षक भरती दोन हजार तेवीस वेटिंग लिस्ट. आता जे विद्यार्थी वेटिंगला होते ते विद्यार्थी नी काही विद्यार्थ्यांनी अपेक्षा सोडून दिली होती आणि ती वेटिंग लिस्ट कधी ओपन झाली? दोन हजार पंचवीस, म्हणजे भरती दोन हजार तेवीसची वेटिंग लिस्ट लागली दोन हजार पंचवीसला. आणि ह्या वेटिंग लिस्टचं मागे बघा, महाराष्ट्रातील जे काही विद्यार्थी वेटिंगमध्ये होते दोन हजार तेवीसच्या भरतीमध्ये, तर त्या विद्यार्थ्यांचं नशीब उजळणार आहे, त्यांचं नशीब उजळणार आहे. म्हणजे नशीब उजळण्यासाठी कोण काम केलं आहे हे पण गरजेचं आहे. तर प्रिय मित्रांनो, दोन हजार तेवीसची वेटिंग लिस्टमध्ये कोल्हापूरचा एक विद्यार्थी आहे, जे तुम्हाला मी स्क्रीनवर त्याचा फोटो पण दाखवेल. तो कोल्हापूरचा विद्यार्थी आहे, त्यांनी मंत्रालयात ह्या गोष्टीसाठी, कारण की तो वेटिंगला होता पहिला आणि त्याच्या पुढच्या विद्यार्थ्यांनी जॉब सोडून दिला होता, म्हणजे वनरक्षकमध्ये जॉईन नाही केलं, त्याच्या दुसऱ्या ठिकाणी जॉईन झाला, ती जागा रिक्त झाली. मग त्या रिक्त जागेसाठी त्याला कळालं की वनरक्षकमध्ये कोणती जागा रिक्त आहे कोल्हापूर त्याच्यामध्ये, मग त्यांनी तिथं लढा दिला आणि मंत्रालयात एकवीस राऊंड मारले त्या जागेसाठी, ती वेटिंग लिस्ट क्लिअर करण्यासाठी, कारण की वेटिंग लिस्टची मुदत असते एक वर्ष, त्याच्यानंतर वेटिंग लिस्ट संपत असते. तर त्या विद्यार्थ्यांनी जर मग सर वेटिंग लिस्ट संपली तर ते मला सारख्या संपर्कात होता आणि संपर्कात असल्यामुळे तर काय झालं, तलाठीची वेटिंग लिस्ट सहा महिने मुदत वाढवली बरं का. वन विभाग इकडे बघ, एक खातं कोणतं आहे बघ, इथं महसूल खातं, हे तलाठीमध्येच येत आहे, त्याच्यात सहा महिने मुदत वाढवली आणि त्या सहा महिने मुदत वाढवली तर यांनी तो संदर्भ दिला की महसूल तलाठी याला जर सहा महिने मुदत वाढवत असेल तर वनरक्षकला का नाही. मग त्यांनी समजून सांगितलं वनमंत्र्यांना, स्वतः गणेश नाईक साहेबांना समजून सांगितलं. वीस राऊंड मारून एकवीसाव्या राऊंडला त्याला यश आलं. मग वनरक्षकचं कालच एक अपडेट परिपत्रक आलं, तर दादा लक्ष दे, एकवीस तारीख, त्याच्यामध्ये वनरक्षक पदासाठी उमेदवारासाठी प्रतीक्षा यादीची मुदतवाढ सहा महिन्याची मुदतवाढ वनरक्षकसाठी पण देण्यात आली. तर तुम्ही बघा इथं इथं तुम्हाला दिलेले सतरा एक दोन हजार पंचवीस तेरा तीन दोन हजार पंचवीस याच्यात जे बी विद्यार्थी, आणि अजून एक डाऊट क्लिअर करतो, हे तुम्हाला मी परिपत्रक पाठवून देईल, ग्रुपला टाकून देईल आपल्या. आणि याच्यात काय म्हटलेलं बघा, तुम्हाला समजून सांगतो. तर ही फक्त मुदतवाढ जी सहा महिन्याची आहे, जे दोन हजार तेवीसमध्ये रिक्त जागा त्यांनाच आहे, नवीन पदभरतीतले एकही जागा घेतल्या जाणार नाही. कारण शेवटची मुदत बघा इथं काय म्हटलेलं आहे, सहा महिन्यांची मुदतवाढ देण्यास शासन मान्यता देत आहे, त्यानुसार कार्यवाही करताना जाहिरातील प नमूद पद संख्या अधिक पदे भरले जाणार नाहीत. म्हणजे जाहिरातीमध्ये जेवढे नमूद होते रिक्त तेच भरले जाणार, एक्स्ट्रा पदे भरले जाणार नाही. म्हणून जेही तुमचे कोणी महाराष्ट्रातील जे विद्यार्थी असतील, त्यांचे कोणी वेटिंगला असतील, दादा तुझं नशीब उजळणार आहे, पण पहिला दुसरा कशा पद्धतीने तुझं सातव्या आठव्या नंबरला किंवा चौथ्या पाचव्या नंबरला वेटिंगला असेल तर नशीब उजळणार नाही. तर सर्वात पहिले तुम्ही जेही आज चौदा मुलं, चौदा काहीतरी आकडा आहे महाराष्ट्रात, जेही लागणार आहे, तुम्ही त्या ह्या विद्यार्थ्याला हे सर्व श्रेय या विद्यार्थ्याचं आहे, कारण की ह्या एका विद्यार्थ्याने मेहनत घेतली, एकवीस राऊंड मारले आणि महाराष्ट्रातील तेरा घरांनी चौदा घरांमध्ये आज परत आनंदाचा किरण गाज जागा होणार आहे का? मग तुम्हाला सांगतो, कधी कधी म्हणतो बघा, मग कोणी लढत नाही, मी कशाला लढू? तर बघ, एकटा मुलगा लढला आणि अख्ख्या महाराष्ट्रातील चौदा जागा रिक्त ज्या आहेत त्या भरण्यात येणार आहेत. म्हणून जेणेकरून इथून जोही आता पुढची भरती येणार आहे तू अजिबात समजू नको की अरे मी एकटा आहे, कसं होईल, जागा एकच आहे, काय होईल. पण तुझी जर पॉवरफुल मेहनत असेल, तुझी ताकद जर मेहनत पॉवरफुल असेल तर तुला देवाला द्यावाच लागतं. आणि देवाने पाहिलं की अरे एका एक विद्यार्थी मंत्रालयात सारख्या सारख्या किती राऊंड मारू शकतो, तुझ्यासारखं पाच राऊंड दहा राऊंड मारून तो स्टॉप केला असतं, पंधरा राऊंड स्टॉप केलं. पण हा विद्यार्थी डायरेक्ट असा की जेव्हाही राऊंड मारायला गेला तेव्हा मला कॉल करतो, सर काय पुढची प्रोसिजर, कशा पद्धतीने, मी तर सारखा राऊंड मारतोय. तर मी त्याला एकच शब्द बनवतो, दादा तुझी मेहनत आहे, देवाला द्यावंच लागेल, एक ना एक दिवस विजयी होईल, पण तू लटकून चिटकून राहा. तो चिटकत राहिला आणि वीसाव्या राऊंडनंतर एकविसाव्या राऊंडला त्याने डायरेक्ट सांगितलं की तुझं परिपत्रक काढलंय दादा, काळजी करू नको, लवकरात लवकर तुला जॉईनिंग लेटरचं येईल. म्हणून मी काय येणाऱ्या भरतीमध्ये, आणि अजून कोणी असेल कारण चॅनल सबस्क्राईबसाठी असं मी काय बोलत असतो का, कारण की आपल्यात काही भुरटे आहेत, त्यांना असं वाटतंय की चॅनल सबस्क्राईब व्ह्यूजसाठी हा माणूस करत असेल. हे तुझ्याकडेच ठेव, कारण का मला गरज नाही, मी माझ्या माझ्यात दम आहे, मी चांगली मेहनत घेईल, कष्ट करेल आणि माझे ते ज्याला सबस्क्राईब करायचं त्याला फॉलो करतो करतोच, चांगला डाटा दिला तर करणारच आहे. म्हणून येणारी भरती कधी, अजून तुझा प्रश्न तो डोक्यात फिक्स आहे, मला मान्य आहे, तुम्हाला सारखे दोन दोन चार जणांचे दहा जणांचे कॉल येतात, सर दोन हजार तेवीस आता पंचवीस आला, भरती नाही भरती नाही, भरती येणार, अजून मी तुला सांगतो, आणि तू झोपत राहा. एक दिवशी अचानक जी आर येईल, ही सरळ सेवामध्ये मोडली जाते वनरक्षक भरती. सर पोलीस भरती आली वनरक्षक का नाही, सर पोलीस भरती आली वनरक्षक का नाही, तर वनरक्षक भरती ही सरळ सेवामध्ये गणली जाते आणि सरळ सेवाचं पाच दोन ऑक्टोबरपर्यंत पाच महिन्याचा कार्यक्रम आहे, त्याच्यात सर्व क्लिअर आराखडा तयार होणार आहे आणि दोन ऑक्टोबरनंतर सरळ सेवाच्या जाहिरात चालू होणार आहे. मग दादा भरती पडणार, तुला काय मदत लागली तर मी आहे, आणि काही डाऊट असतील तर कमेंट कर, पण कमेंट करताना विचार कर की आपण काय विचारतोय प्रश्न, ते पण एक भान ठेवून कमेंट कर. म्हणून जेही आता महाराष्ट्रातील जेही विद्यार्थी आता सिलेक्शन होतील त्यांना अभिनंदन दादांनो, पण सर्व श्रेय ह्या कोल्हापूरच्या मुलाचं आहे, त्यालाही तुम्ही एकदा अभिनंदन करा आणि प्रत्येकाने खाली तुम्ही अभिनंदनचा एक मेसेज करा कमेंटमध्ये, जेणेकरून त्यालाही बरं वाटेल, अरे हा मी जे कामाची दक्षता घेतली त्याचा एक अभिनंदनचा मेसेज मला पडतोय, त्याला एक कामाची दक्षता. आणि सर्व श्रेय आर एस अकॅडमीचं बिलकुल नसून फक्त आर एस अकॅडमी एक मागे पाठिंबा म्हणून उभी राहते आणि ह्या विद्यार्थ्याचं श्रेय आहे आणि ह्या विद्यार्थ्यामुळेच आज महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांचं कल्याण होतंय. म्हणून परत सांगतो, प्रत्येकाने खाली अभिनंदनचा एक मेसेज टाका आणि या प-, विद्यार्थ्याला खरंच त्याच्या कामाची पोचपावती द्या. परत वनरक्षक भरती कधी येणार, तर भरती येणार, फक्त थोडा वेळ लागेल आणि थोडंसं तुम्हाला तयारीत राहावं लागेल आणि प्रॅक्टिसमध्ये राहावं लागेल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.